जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज चाटसाठी लागणारी खजूर चिंच गुळाची आंबट गोड चटणी करणार आहे. ही चटणी चवीला खूपच छान लागते. दहीवडा, कचोरी, पाणीपुरी, पापडी चाट अशा चाटच्या कोणत्याही प्रकारात ही चटणी वापरली जाते. खजूर चिंच गुळाची चटणी करण्यासाठी एक वाटी चिंचोके काढलेली चिंच, एक वाटी सीडलेस खजूर व पाऊण वाटी गूळ. एका कढईमध्ये हे चिंच मी एका पाण्याने धुवून घेतली. खजूर पण एका पाण्याने धुवून घेतला. ज्या वाटीने चिंच घेतली त्याच वाटीने 2 वाटी पाणी. खजूर चिंच शिजवून घ्यायची आहे. असं थोडं उकडायला लागल्यावर यामध्ये पाऊण वाटी गूळ मिक्स करते. गूळ टाकल्यावर 2 मिनिट उकडून घ्यायचं. यावर झाकण ठेवल्यावर 2 मिनिट आणखीन उकडून घ्यायचं. 2 मिनिटानंतर गॅस बंद, मिक्स करते. यावर झाकण ठेवून 20-25 मिनिट असंच राहू द्यायचं. 20-25 मिनिटानंतर चिंच आणि खजूर छान मऊ झाले आहे. हे थंड होऊ देते. थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये काढायचं आहे. गरम असताना मिक्सरमध्ये काढायचं नाही. हे छान थंड झालेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये फिरवल्यावर एक भांडं घ्यायचं, त्यावर एक चाळणी, हा गर चाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचा आहे. असं थोडं थोडं पाणी टाकून चाळणीमधून गाळून घ्यायचं. चाळणीला लागलेला हा गर असा सर्व काढून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकून सर्व गर काढून घेतला. असा छान चिंच खजुराचा गर निघाला. यापेक्षा पातळ करायचा नाही. चटणी शिजविण्यासाठी एका कढईमध्ये चिंच खजुराचा गर, चिंच खजुराची चटणी करण्यासाठी नॉनस्टिक किंवा स्टीलचीच भांडी घ्या. चटणी थोडी उकडायला लागली की यामध्ये 1 चमचा सोप पावडर, 1 चमचा जिरे पावडर, मी सोप व जिरं भाजून पावडर केली, अर्धा चमचा सुंठ पावडर, याने चटणीला चव खूप छान येते. चवीनुसार मीठ, छान चटपटीत चव येण्यासाठी थोडं काळं मीठ, थोडी मिरची पावडर मिक्स करते.
खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. 5 ते 6 मिनिट लो फ्लेमवर चटणी शिजवून घ्यायची आहे. 2-2 मिनिटांनी असं मिक्स करा. चाटचा कोणताही पदार्थ या चटणीशिवाय पूर्णच होत नाही. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. चटणी छान शिजलेली आहे. रंग खूप छान आला. खजूर चिंच गूळ चटणी तयार आहे. ही चटणी थंड झाल्यावर स्वच्छ काचेच्या भरणीत भरून ठेवायची. फ्रीजमध्ये महिनाभर छान टिकते. पाहिजे तेव्हा चाटसाठी चटणी वापरता येते. छान आंबट गोड पौष्टिक खजूर चिंच गुळाची चटणी करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.